अगं काय इथं बसलेस? उठ की, चल काम कर की, आवर लवकर की. अगं नमी इकडे ये की.
काय बोलता सासूबाई?
अगं हा बघ लाडू चाकून बघ कसं लागतंय.
हम्म, सासूबाई तुमच्या हाताला एवढी चव होती माहिती नव्हतं आम्हाला.
मग शेवटी मीच केलंय.
माहिती आहे, कधी सुनाना स्वयंपाकघरात कधी मदत करायची सवय नाही, ती आता दाखवत आहे की लाडू बनवले म्हणून.
हो हो माहिती आहे.
मोठी गादीवर बसून फरमाशी फरमाशीवर तेवढं माहिती आहे तुम्हाला.
वने, अगो वने,
अगं आली अगं आली मला.
वने, अगो माझी पिशवी घे. ए थांब. तुझ्या हाताला भोका पडल्या.
नाही.
जा. वा खाली.
ओ भैया इधर देखो.
काय बोलतेस भैया म्हणून? धर इकडं.
काय गो, सुनांवर वरडतस कशाला? एवढ्या चांगल्या सुना भेटल्या तरी वरडतस कशाला?
हो
सांच्या पाराला सुनांना ओरडायचं नाही, समजलीस? त्या लक्ष्मी असतात घरच्या.
हो हो माहिती आहे तुझे.
पाया पडते सासूबाई.
असू दे असू दे, थांब थांब. तू तिला काय म्हणतस?
आई.
मग माझा बाळ
मोठी आई बोल ग बस.
सुनाच्या भेटल्या सुना.
हो हो माहिती आहे माहिती आहे.
पाय पडते मोठी आई.
सौभाग्यवती भव. बघ किती गुणांचा भेटला, नाही तर माझ्या मेला डुचक्या.
हो हो हो, माहिती आहे माहिती आहे. इथं तुला दाखवतील उचलून, नंतर बाहेर दा बाहेर दाखवतील उचलून, आता इथं दाखवतात प्रेमाने.
काय? हम्म, असू दे. पाणी आणायचा, घरात पाहुणे आले त्याचा काय सूद नाही का?
हो हो आणते.
जा. काय गो पोरीनो, आपला गाव एवढा साफ का होता आणि घर पण साफ आहे. काय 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 काय?
हो आई, आपला आमच्या गावामध्ये माझी वसुंधरा अभियान माझी वसुंधरा अभियान वाप वा, माग राबवलेलं आहे म्हणून गाव स्वच्छ आहे.
हो काय, तेव्हा सगळा गाव मला साफ दिसला येताना. चांगला होता गाव, दिसाय पण चांगला दिसत होता. मग काय काय बाय पोरीनो, तुम्हाला काय सांगू, घर पण चांगला साफ आहे. तुमची सासू कुठं पाणी आणा गेली का विहिरीवर गेली? काय
अगं आली, अगं आली. धर पाणी.
थांब, हा काय काय हा?
पाणी.
तुला माहिती नाही आपल्या घरची काय पद्धत आहे?
काय?
पाहुणी घरात आली की त्यांना पाण्यासोबत गुलाचा खडा द्यायचा.
हो हो आता आणते ना, गुलाचं ढेपच आणते.
थांब, गुलाची ढेपा नाही. मी म्हणजे काय तू नव्हे अशी गुलाची ढेपा नाही. दे आता. बघत काय बसलीस? पायाला खरखरीत लागतंय कचरा काढाय घे.
होय कचरा घे, चल झाडू घे, झाडू घे.
तुझ्या हाताला भोका पडली?
नाही.
थांब.
काढते.
मी टाटा वाढायला जाते.
जा. पायाखाली आहे, उचल.
काय ग, व्हिडिओ काढतेस?
थांब. का बोललीस तिला? व्हिडिओ का काढतेस? का बोललीस? थांब, मी विचारताय. का बा काढतेस ग बाय?
अगं आई, माहितीये का, आजकाल बाई सुना कधी का- कामच करत नाही, नुसत्या सासवांना सासू नुसते आयत्या वखत सगळं करायला सांगते, म्हणून व्हिडिओ करून ठेवले
काय?
Disconnected.
आहे.
पण का काढलीस?
कारण कधी करतच नाही काम म्हणून.
म्हणजे तिची आठवण म्हणून.
हो.
थांब इथं थांब. तू घरात काम का नाही करत? का काम करत नाही?
माझ्या सुना आहेत ना दोन.
म्हणून काय झालं? सांच्या पाराला लक्ष्मी घरात यायचा टाइम असतो ना? सांग आधी, लक्ष्मी घरात यायचा टाइम असतो आणि घरच्या दोन लक्ष्मींना तू घरात कामाला लावतस?
हो.
हा, आता काय केलास ना, आता बघ, माझा नंबर लिहून घे. झिरो झिरो टाकल्या टाकल्या. हो हो. आणि ही काय केलं तर नाही माझ्याशी नावं सांगतीस तर बघ तिची आता. हम्म, करू नकोस. सून तुझी काय आहे घरी?
जेवण आणलंय.
काय आहे? गोडा धोडाचा काय केलास का नाही गो?
केलाय ना लाडू.
खायलाच पाहिजे बाई. ह्याला लाडू म्हणतात?
हो, तो लाडूच आहे.
हा लाडू खायला सगळी धावत जातील.
कुठं?
येतात. काय बाय, हा काय लाडू म्हणतात ह्याला?
अहो आई, शेतात कशाला, घराघरात ना शौचालय बांधलेलं आहे.
काय बाय, मला माहिती नव्हता बाय, मी आताच आले ना बाय. काय बाय सांगू तुला बाय, गुणाच्या भेटल्या का सुना तुला?
हो हो, माहिती आहे.
असू दे, माहिती आहे गुणाच्या आहेत, पण तू नाही गुणाची माहिती आहे मला.
माहिती आहे.
हो, माहिती आहे सगळा. हो, चांगलं जेवण आहे.
मोठे मोठे तुम्हाला माहिती आहे काय, ही ही आमची सासू आहे ना, आम्हाला एवढा ढीग कपड्यांचा धुवायला देते.
काय काय बाय बाय सांग.
म्हणून आमचे हात दुखतात.
पोरींचा हात दुखतात, तू कपड्यांचा एवढा ढीग का धुवाय घेतोस? सांग आधी, का धुवाय घेतोस?
दोन सुना आहेत की धुवायला.
म्हणून काय झालं? सुनाना सांच्या पाराला कामाला लावायचं नाही म्हणजे नाही, बरोबर आहे का नाही? मग हा बघा, दिवसभर सुनाने किती काम करायचं तो करायचा, पण सांच्या पाराला लक्ष्मी घरात येते ना, मग का कामाला लावतोस तू? तुम्ही माझा नंबर लिहून घेतला ना? झिरो झिरो टाकल्या टाकल्या.
हो हो हो
हा, नावं सांगायची हिची. आली मोठी. हा. अगं पोरीनो, तुम्हाला काय सांगू, बसा इथं माझ्या बाजूला. तू जा इथनं, जा बस त्या खुर्चीत. बस बाय, बस बाय, बस.
अगे तुझा बाई काय म्हणतात तो. अगं पोरीनो, तुम्हाला काय सांगू? अ, पोरीनो, माझा भाऊ होता ना, माझा भाव रोज ह्या हिच्या हिच्याच बाजूला जेवाय बसायचा.
अरे रे रे.
काय सांगू, माझा भाव एकदा पण माझ्या बाजूला जेवाय बसला नाही.
हो माहितीये, माझा नवरा तुझ्या बाजूला कसं बसल?
म्हणून काय झाला, तुझा नवरा असला आणि माझा भाव असला तुझ्याच बाजूला बसल असा थोडी ना असतं कुठं. नाही नसतं ना र, नसतं ना,
असतो.
नसतं पण भावानी माझ्या एकदा तरी माझ्या बाजूला बसला नाही, सारखा तुझ्याच बाजूला.
असतो.
आणि माझा भाऊ बाय पोरीनो काय सांगू, कावरा बावरा इकडं तिकडं असं बघत राहायचं. आणि ही काय करायची, माझ्या भावाला असं चिमटा काढायची.
हॅलो,
तुला नाही बाय काढत, चिमटा काढायची आणि काय करायची, तिच्या त्याच्या ताटातला सगळा जेवण असा वरपून घ्यायची.
बापरे,
काय बाय सांगू, सगळा जेवण असा असा वरपून घ्यायची.
अरे रे,
आणि माझा भाऊ बाय बिचारा आता इकडं तिकडं बघत राहायचा काय. आणि ही खाऊन खाऊन झाले ना अशी आता खाताय खाताय खाताय.
मोठेई मोठेई सांग, मला तुम्हाला माहिती आहे काय, या मला काय सांगतात माहिती आहे?
काय काय बाय पोरी मला बाय नाही मारत बाय.
मी पोटाला चिमटा काढून संसार केलाय.
चिमटा काढला नवऱ्याला, चिमटा काढला त्याचा मन. काय बाय, ही असली तुम्हाला सासू भेटली ना, कुठल्या जन्माचा पाप केला हो काय माहिती.
काय माहिती
आणि मला पण असल्या सुना भेटल्यात ना, काय बाय सांगू तुम्हाला.
कशा आहेत मग आई तुमच्या सुना?
एक एक असल्या सुना तुला सांगू पण शकत नाही. मी त्यांना बोलते ना, सांच्या पारायला लक्ष्मी घरात येते, मग काम करायचं नाही. आणि ह्या काय करतात, दिवसभर मला सगळं काम करायला लावतात.
हा, बापरे,
म्हणजे थांब, मी बोलते तो म्हणजे काही माझा काय खरा नाही, पण मी माझी आई होती ना, माझी आई आई ती जेव्हा या घरात आली ना, तेव्हा तिला कचरा काढायला सांच्या पारायला हिला काय भांडी पण घासायला द्यायची नाही.
हा हा, बापरे,
का सांगा? कारण का सांच्या पाराला लक्ष्मी घरात येते, बरोबर आहे का नाही?
हो.
न सांच्या पाराला लक्ष्मी घरात येते आणि घरच्या लक्ष्मीला कामाला नसतं लावत, बरोबर ना?
बरोबर.
मग हिला माझी आई होती ना, कामाला लावायची नाही, आणि ही आता तुमच्या दोघींना कामाला लावताय. काय बाय माझे, तुमचा असा सांगू नाही ना, माझा डोकं दुखायला लागलं. आणि हो पोरीनो, मी आता माझी चार नऊवारी साडी आणल्या, त्या तूच धू, समजली?
हो.
हो हो.
उठ, माझ्या पुढं बसायचं नाही. आणि चार माझ्या नऊवारी साड्या तूच धू, नदीवर धू, विहिरीवर धू, कुठं पण धू, पण सांगू नकोस मला.
हो हो.
आणि तुला खरं नेम सांगताय, विहिरीवर जास्तीत जास्त कपडे नको धू, साड्या नको धू, नाही तर तो पाणी विहिरीत जाऊन सांडपाणी जाईल आणि वापस आपल्यालाच आजार होईल. तुझ्या लेकाला का या दोन सुनांना पण होईल. सुनांना झालं तरी तुला काय नाही, स्वतःला पण होईल, त्याचं ध्यान ठेव जरा. आणि जास्तीत जास्त घरातच धू, म्हणजे तो पाणी आपल्या बागेला तरी जाईल, नाही तर याची पण नाही ध्यान ठेवणार तू.
काय बाय आजकालच्या ए तुम्हाला काय सांगू, आजकालच्या ह्या सासू आहेत ना, सगळ्यांना त्रास देतात, देतात ना? काय काय जणी देत असतील, पण काय काय चांगले आहेत ना, चांगले आहेत ना. मग तुमचं मागच्या जन्मीचं चांगलं काम असेल तेव्हा भेटल्या असेल चांगल्या. आणि हो, तुम्हा सर्वांना आमचं नाटक आवडलं असेल तर जोरदार आमच्या नाटकासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि हो ऐका, आणि आम्ही आता या चार सूत्र सांगत आहोत, त्याचं काटेकोरपणे पालन करा. पाण्याचे पिण्याचे पाणी जपून वापरा.
दररोज शौचालयाचा वापर करा. शौचालयातून येताना स्वच्छ साबणाने हात धुवा.
पिण्याचे पाणी उघड्याने घ्या. पिण्याचे पाणी उंचावर ठेवा आणि पिण्याच्या पाण्याचा जपून वापर करा. आणि लहान बाळाची शी सू धुतल्यानंतर स्वच्छ साबणाने हात धुवा. ह्या सर्व सात किंवा किती पण सूत्र असेल यांचा वापर करा. धन्यवाद.
आता नाटकासाठी सानिका श्याम राणे.